नमस्कार मित्रांनो मित्रांनो शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. यात चाळीस तालुक्यामध्ये दुष्काळी अनुदान मंजूर झालेले आहे. या संदर्भात GR सुद्धा आलेला आहे. कोणकोणते हे चाळीस तालुके आहेत हे आपण जी आरमध्ये समजून घेणार आहे. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता, खरीप हंगाम दोन हजार तेवीसमधील दुष्काळामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता बाधित शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान देण्याबाबत निधी वितरित करण्यास आता मान्यता देण्याबाबतचा हा महाराष्ट्र शासनाचा एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीचा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयाच्या प्रस्तावनामध्ये काय सांगण्यात आलेले आहे पहा. अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने निविष्ठा अनुदान म्हणजे इनपुट सबसिडी स्वरूपात मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबींकरिता देखील विहित दराने मदत देण्यात येते. शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक सत्तावीस तीन दोन हजार तेवीस अन्वयी राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे निकष व दर विहित करण्यात आले आहेत. वर नमूद क्रमांक पाच येथील नऊ अकरा दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार जून ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीतील नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता दोन ऐवजी तीन हेक्टरपर्यंत मदत अनुज्ञेय करण्यात आली आहे. दुष्काळ व्यवस्थापन संहिता दोन हजार सोळामधील तरतुदी विचारात घेऊन जिल्हा स्तरावर तालुकानिहाय दुष्काळाचे मूल्यांकन करण्याबाबत शासन निर्णय सात दहा दोन हजार सतरा व अठ्ठावीस सात दोन हजार अठरा अन्वये सुधारित निकष व कार्यपद्धती विहित करण्यात आली आहे. त्यामधील तरतुदीनुसार वर क्रमांक चार येथे दिनांक एकतीस दहा दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयान्वये राज्यातील चाळीस तालुक्यांमध्ये खरीप दोन हजार तेवीस हंगामाकरिता दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. या शासन निर्णयाच्या परिच्छेद चारमधील तरतुदीनुसार सदर तालुक्यातील खातेदारांना कृषीविषयक मदतीसाठी निविष्ठा अनुज्ञेय निविष्ठा अनुदान अनुज्ञेय करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे दुष्काळ घोषित केलेल्या चाळीस तालुक्यामधील खातेदारांना कृषीविषयक मदतीसाठी निविष्ठा अनुदान वाटप करण्याकरिता तेहतीस टक्केपेक्षा अधिक नुकसान झालेल्या बाधित शेतकऱ्यांना राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या दराने तीन हेक्टर मर्यादित निधी मागणीचा प्रस्ताव शासनास सादर करण्याच्या सूचना विभागीय आयुक्त पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर व अमरावती यांना देण्यात आल्या होत्या. खरीप हंगाम दोन हजार तेवीसमधील चाळीस तालुक्यामध्ये दुष्काळामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता सहा ते अकरा येथील पत्रांद्वारे विभागीय आयुक्त यांच्याकडे निधी मागणीचे प्रस्ताव हे शासनास प्राप्त सुद्धा झालेले आहेत. तर आता इथे शासन निर्णय काय सांगतोय पहा. खरीप हंगाम दोन हजार तेवीस करिता दुष्काळ जाहीर केलेल्या चाळीस तालुक्यामधील खातेदारांना कृषीविषयक मदतीसाठी निविष्ठा अनुदान वाटप करण्याकरिता वर नमूद क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून तसेच राज्य शासनाच्या निधीमधून एकूण दोन हजार चारशे त्रेचाळीस कोटी बावीस लाख एकाहत्तर हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरीसुद्धा देण्यात येत आहे. एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येत असल्याची खात्री करावी. तसेच सन दोन हजार तेवीसच्या पावसाळी हंगामामध्ये यापूर्वी अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या ज्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता मदत दिली आहे त्याच क्षेत्रातील त्याच शेती पिकांच्या नुकसानीकरिता या शासन निर्णयाद्वारे पुन्हा मदत अनुज्ञेय नाही, त्यामुळे द्विरुक्ती होणार नाही याची खात्रीसुद्धा करण्यात यावी असे सांगण्यात आलेले आहे. आता यामध्ये कोणकोणते तालुके आहेत हे आपण इथे जाणून घेणार आहोत. तर तालुके तुम्ही इथे पाहू शकता. तर आता इथे कोणकोणते तालुके आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. खरीप दोन हजार तेवीस हंगामातील दुष्काळामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता निधी वितरित करावयाच्या निधीचा हा तपशील आहे. इथे आपण जिल्ह्यानुसार आपले तालुकेसुद्धा पाहणार आहोत. तर इथे पाहू शकता, नाशिक जिल्ह्यामध्ये तालुके आहेत मालेगाव, सिन्नर, येवला. धुळेसाठी आहे शिंदखेडा, नंदुरबारमध्ये आहे नंदुरबार आणि जळगावमध्ये आहे चाळीसगाव. बुलढाण्यासाठी आहे बुलढाणा आणि लोणार. जालना जिल्ह्यामध्ये आहे भोकरदन तालुका, जालना, बदनापूर, अंबड आणि मंठा. बीडमधील आहे वडवणी, धारूर, अंबाजोगाई. त्यानंतर धाराशिवमधील आहे वाशी, धाराशिव, लोहारा. पुणे जिल्ह्यातील आहे पुरंदर, सासवड, बारामती, शिरूर, घोडनदी, दौंड आणि इंदापूर. सोलापूर जिल्ह्यासाठी आहे बार्शी, माळशिरस, सांगोला, करमाळा आणि माढा. सातारामधील आहे वाई आणि खंडाळा. कोल्हापूर जिल्ह्यासाठी आहे हातकणंगले, गडहिंग्लज आणि सांगलीसाठी आहे शिराळा, कडेगाव, खानापूर, विटा आणि मिरज. तर अशा प्रकारे हे चाळीस तालुके आहेत आणि याचा निधीसुद्धा इथे दिलेला आहे. हा GR तुम्हाला पाहायचा असेल तर आपल्या टेलिग्राम ग्रुपवर हा GR दिलेला आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. तर अशा प्रकारे ही माहिती आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा. धन्यवाद.